हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गरमी सुरू झाली आहे आणि गरमी सुरू म्हटलं की थंड खाणं पिणं हे तर येतच. तर आईस्क्रीम घरी बनवणं सर्वांना अवघड वाटतं, हो की नाही? म्हणजे बीटर नाही किंवा त्याला वेगवेगळे पदार्थ लागतात. तर आज खूप सोप्या पद्धतीने इथे मी कुल्फी बनवणार आहे, जी अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने बनणार आहे. याच्यासाठी आपल्याला बीटरची किंवा कुठल्या क्रीमची गरज नाही, फक्त दुधापासून आपण ही बनवू शकतो. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध हे फुल फॅट घ्यायचं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घ्यायचं आणि तेही एकदम निरसू, त्याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब असायला नाही पाहिजे. ठीक आहे. आणि त्यानंतर या दुधाला आटवून घ्यायचं आहे. तर सर्वात लॉंग प्रोसेस हीच आहे की दूध आटवणे. तर ही प्रोसेस आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. पण जर आपण तिथेच थांबून जर दूध आटवलं ना, म्हणजे गॅसपाशीच थांबून, तर हे फक्त 15 मिनिटात होतं. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे इथे दूध एकीकडे गरम करायला ठेवलं. त्यानंतर संध्याकाळची दिवाबत्ती, दिवा तर चालूच असतो, मग इथे अगरबत्ती वगैरे लावून इथे मी आता संध्याकाळची पूजा करून घेत आहे. हे ठरलेलंच असतं, कधी मुलं करतात तर कधी मी करते. तर दूध आता बघा या पद्धतीने आटलेलं आहे आणि थोडंसं कमी झालं आहे याच्यातलं दूध, तुम्ही पाहू शकताय, आणि थोडंसं घट्ट देखील झालं आहे. तर इथे दूध जर तुम्ही एकदम घट्ट वापरलं ना, म्हणजे पॅकेटच तसं घेतलं ना फुल फॅट मिल्कचं, तर इथे दूध खूप वेळ आटवायची गरज पडत नाही आपल्याला. आता इथे मी एका कपमध्ये थोडंसं दूध काढून घेतलं आहे आणि याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मी ॲड करते 1 चम्मच आणि सोबतच ॲड करते इथे मिल्क पावडर. तर हे मेजरमेंटचे जे कप असतात ना, ते अशा वेळी खूप उपयोगी पडतात. इथे मेजर करायची गरज नाही ॲक्च्युली, पण मी यानेच करते, कारण प्रमाणही कळतं आणि कमी जास्त व्हायला नको त्यामुळे. आणि दूध फुल फॅट मिल्क जे आहे ना, ते वापरायचं कारण हेच आहे की त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल्स होत नाही. जर गाईचं दूध घेतलं तर बर्फ होतो आईस्क्रीममध्ये. आपण बऱ्याचदा पाहिलं असेल, जर तुम्ही या आधी देखील आईस्क्रीम बनवली असेल तर तुमच्या लक्षात येईलच ते. आणि म्हशीचं दूध जर वापरलं ना, तर एकदम मार्केटमध्ये भेटती ना तशी कुल्फी किंवा आईस्क्रीम बनते घरीच. आता दूध इथे छान घट्ट होतंय. एकीकडे मी काय करतेय, ड्रायफ्रूट घेतेय, इलायची घेतलीय, फ्रेश इलायची घेतेय मी इथे. आणि त्यानंतर हे सर्व काही पदार्थ त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर सर्वात आधी इथे इलायची आणि थोडेसे केसरचे धागे मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. म्हणजे दुधामध्येच जर ते ॲड केले ना, तर छान शिजतीलही आणि दुधाला त्याचा फ्लेवरही येईल. गरम असल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप पटकन उतरेल दुधामध्ये आणि जर थंड असताना घातलं तर फ्लेवर तेवढा उतरणार नाही. आता 4 ते 5 केसरचे धागे याच्यामध्ये मी ॲड केले आहेत आणि छान आता मिक्स करून घेतेय.
खूप सोपी पद्धत आहे, घाबरायची वगैरे काहीच गरज नाही आणि कुठल्याही मोल्डची गरज नाही तुम्हाला इथे. तुम्ही कशातही बनवू शकता ही आईस्क्रीम. अगदी ग्लासामध्ये, वाटीमध्ये, एखाद्या कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही आरामात बनवू शकता. आता दूध तयार झालेलं आहे, थंड होते तोपर्यंत इकडे मी ड्रायफ्रूट कट करून घेत आहे. तर इथे आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत. इथे मी काजू आणि बदाम घेतले आहेत, तर पिस्तेही घालू शकता तुम्ही, तुमच्या आवडीवरती आहे ते. आता हे सर्व काही ड्रायफ्रूट मी याच्यामध्ये घालून घेत आहे. मला हे थोडेसे क्रंची हवे आहेत किंवा दाताखाली आल्यावर छान लागावेत, त्यामुळे मी इथे याला थोडंसं ओबडधोबडच ठेवणार आहे. आणि जर तुम्हाला एकदमच पावडर हवी आहे तर सर्वात आधी मिक्सीच्या जारमध्ये ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत पिसून आणि त्यानंतर मग आईस्क्रीमचं जे बॅटर बनवलं आहे ते सर्व काही. आता हे सर्व काही मिक्सरला मी फिरवून घेतलं आणि एक मस्त असं बॅटर तयार झालं आहे. तुम्ही कुल्फीचे गाडे कधी पाहिले आहेत का? त्या गाड्यांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्या गाड्यांवरती बघा डब्यामध्ये ठेवलेलं असं बॅटर, काय मस्त वास येतो ना त्याचा. अगदी त्याच पद्धतीने याचा देखील खूप छान आणि एवढा खमंग असा वास येत होता ना, असं वाटत होतं थंड करावं आणि आत्ताच प्यावं, मिल्कशेक वगैरे बदाम शेक असतं ना त्या पद्धतीने. आता हे मी मोल्ड घेऊन आलेली आहे मार्केटमधून. आता या मोल्डचं झालं असं की याला स्टँडही नव्हते आणि जे झाकण आहे त्याला होलही नव्हते. हे मी होल घरी केले आणि स्टँड नसल्यामुळे मी काय केले, एका भांड्यामध्ये आईस टाकून या पद्धतीने हे ठेवून घेतले आहे, जेणेकरून ते इकडे तिकडे हलू नये, कारण ते एकदम स्टेबल देखील थांबत नव्हतं. तर ते भांडं मी तयार करून घेतलं आणि उरलेलं बॅटर या पद्धतीने ग्लासमध्ये मी टाकून घेतलं आहे. आणि आता याला इको बेक पेपर आहे माझ्याकडे, म्हणजे मुलांच्या डब्याला देत असते मी पराठे वगैरे केल्यावर यामध्ये फोल्ड करून, तर तो पेपर लावला आणि घट्ट करून ठेवला आहे, एकदम तोंड याचं एकदम बंद केलं आहे. त्याने होतं काय, क्रिस्टल्स होत नाहीत. जर उघडच ठेवलं ना आपण या आईसच्या याच्यामध्ये तर क्रिस्टल होण्याची शक्यता असते, त्यामुळे झाकूनच ठेवायचं आहे, व्यवस्थित एअरटाईट करून ठेवायचं. आणि फ्रीज जे आहे ते हाय स्पीडवरती ठेवायचं आहे. 8 ते 10 तास लागतात, आईस्क्रीम असो कुल्फी असो काहीही जमायला वेळच लागतो, त्यामुळे थोडासा वेळ देऊन नंतरच हे बाहेर काढायचं आहे व्यवस्थित सेट झाल्यानंतर. आता दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळी मी हे आईस्क्रीम काढते, तुम्ही पाहू शकताय मस्त अशी सेट झालेली आहे. आणि ते फौजी म्हटले मीही एक ट्राय करून बघतो कशी काढायची ते, म्हणजे कुल्फीवाले काढतात ना बघा, त्यांचं बघून सर्वांनाच असं होतं की आपणही करावं. मग फौजींनी एक आईस्क्रीम काढून पाहिली याच्यातली आणि एवढी मस्त एकदम इझिली रिमूव्ह झाली याच्यामधून, म्हणजे असं खूप वेळ लागला नाही किंवा त्याला चिटकली देखील नाही आईस्क्रीम, अगदी व्यवस्थित निघली. कोणीही बनवू शकतं एकदम आरामात आणि घरच्या घरीच ही आपल्याला कुल्फी खायला भेटणार आहे, मार्केटमध्ये वगैरे जायची गरज नाही. सिरियसली याची चव तर खूप छान लागते. आता ग्लासमधली देखील या पद्धतीने मी इथे कट करून घेत आहे. तर याला फक्त हाताच्या गरमीने मी व्यवस्थित लूज करून घेतली आहे आईस्क्रीम त्याच्यामधून. आणि त्यानंतर याच्यामध्ये काडी जी असते ना आईस्क्रीमची स्टिक्स, याच्यामध्ये इन्सर्ट करण्यासाठी मी इथे होल करून घेत आहे, कारण ही स्टिक जी आहे ना ती जायला थोडीशी अवघड असते. कुल्फीमध्ये येते बघा ती स्टिक पटकन जाते, तर ही या स्टिकने थोडा वेळच लागतो. तर या पद्धतीने चारही काड्या मी ठेवून घेतल्या आणि फक्त आपल्याला गोल गोल फिरवत हलक्या हाताने बाहेर काढून घ्यायचं आहे. चारही काड्या हातामध्येच पकडायच्या आहेत आणि हे देखील एकदम इझिली निघतं, काही वेळ लागत नाही किंवा मध्ये अडकूनही राहत नाही, एकदम इझिली बाहेर येते. वाव, तुम्ही पाहू शकता किती मस्त आईस्क्रीम तयार झालेली आहे की नाही. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, मुलं असोत किंवा मोठे असोत सगळ्यांना नक्कीच आवडेल ही कुल्फी, आईस्क्रीम काही म्हणा मस्तच लागते. एकदा नक्की ट्राय करा, एकदम थंडावा देते. याच्यामध्ये जे आपण पदार्थ ॲड करतो ना ते या दिवसांमध्ये आपल्या शरीराला एक थंडावा देतात, त्यामुळे हे नक्की ट्राय करा घरच्या घरी सोप्या पद्धतीने. आणि या पद्धतीने जर बनवायची नसेल ना तुम्हाला तर तुम्ही अगदी सहज एका भांड्यामध्ये ठेवून द्या आणि चम्मचनी थोडी थोडी घेऊन देखील आपण ती खाऊ शकतो. ते एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तर खूप एन्जॉय केली ही कुल्फी, कारण जेवण झाल्यावर जर असं काही असेल ना उन्हाळ्यामध्ये तर म्हणजे काय एकदम सोने पे सुहागाच आहे ही गोष्ट. तर चला आता मस्त एन्जॉय करते मी कुल्फी आणि तुम्ही देखील बनवून नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, टेक केअर अँड बाय.